सौ श्रद्धा.
किरण पवार यांची नगरसेविकापदी प्रचंड बहुमतानं निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक किरण पवार मित्रपरिवार.
अरे थांब ना जरा दोन मिनिटं. ठेव ठेव जरा.
झालं चालू. बांधवांनो, आत्ता या ठिकाणी आझाद मैदान पोलीस ठाण्याच्या वतीनं, म्हणजे माझं या मुंबई परिक्षेत्राचे कमिशनर साहेब यांच्याशी बोलल्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी पत्र दिलंय की अठ्ठावीस तारखेला जी माननीय उच्च न्यायालयामध्ये आपल्या या आंदोलनाच्या परवानगीबाबत सुनावणी आहे, त्याबाबत निर्णय झाल्यानंतर आपल्याला आंदोलनाची परवानगी देण्याची कारवाई होईल. ज्या दिवशी शासन आपल्याला रीतसर परवानगी देईल त्या दिवशी आपण रीतसर संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं मुंबईच्या आझाद मैदानामध्ये येऊन आमच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करू. आज फक्त सरकारनं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सतरा तारखेला जो एक चुकीचा प्रकार आमच्या बाबतीमध्ये केला त्याचा निषेध म्हणून किंवा आमचा राग म्हणून किंवा प्रशासनाने ट्रेलर आमच्यासोबत खेळण्याचा प्रयत्न केला, आमच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला, आमच्या स्वाभिमानाशी खेळण्याचा प्रयत्न केला, तर धनगरांना स्वाभिमान आहे आणि तो जागा झालेला आहे हे सांगण्यासाठी आझाद मैदानामध्ये हजारो मल्हार मावळे आले. मी त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सगळ्या जिल्ह्यातले सगळ्या पक्ष संघटनेचे बरेच नेते मंडळी या ठिकाणी आले. त्याच्यामध्ये माजी खासदार विकास महात्मे साहेब आहेत, माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे आहेत, रमेश भाऊ शेंडगे, बरेच लोक या ठिकाणी आले होते. या सर्वांचं अभिनंदन मी करतो. आता शासनानं आपल्याला पत्र दिलंय, त्यानुसार आपण शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आज वापस जाणार आहोत. राज्याच्या ज्या ज्या भागातून बांधव इथं येणार आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे, आज आपण या ठिकाणी येऊ नका. उलट आपल्याला वेळ मिळतोय. आम्हाला माहिती आहे, आम्हाला आचारसंहितेची भीती दाखवली. आजही सात आठ उपोषणं या ठिकाणी चालू आहे. कायदा मलाही कळतो, संविधान मलाही चांगल्यापैकी कळतं, परंतु सरकारनं आमच्या भावनांशी खेळ केला, आमच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवली, म्हणून आम्ही इथं आलो होतो की धनगर वेडे आहेत तितके समजदार आहेत. आज आम्ही आमचा वेडेपणाही सिद्ध केला आणि आमचा समजदारपणाही सिद्ध करतो.